Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
परभणीत भ्रष्टाचाराचे मोठे प्रकरण उघडकीस आले आहे. एका तक्रारदाराने सन दोन हजार चोवीसमध्ये क्रीडा स्पर्धांचे आयोजन केले होते. तक्रारदार याच्या क्रीडा अकॅडमीच्या जागेवर स्विमिंग पूलचे नव्वद टक्के काम पूर्ण झालेले होते. सदरील क्रीडा स्पर्धांच्या आयोजनाचे पाच लाख रुपये आणि स्विमिंग पूलच्या बांधकामाचे नव्वद लाख रुपयांचे बिल जिल्हा क्रीडा अधिकारी कविता नावंदे यांच्या कार्यालयात प्रलंबित होते. हे बिल काढण्यासाठी एसीबीच्या पथकासमक्ष दीड लाख रुपयांची लाच स्वीकारताना जिल्हा क्रीडा अधिकारी कविता नावंदे आणि क्रीडा अधिकारी नानकसिंग महासिंग बस्सी या दोघांना रंगेहात अटक करण्यात आली. याविषयी माहिती अशी, तक्रारदाराच्या क्रीडा स्पर्धांचे आणि स्विमिंग पूलच्या बांधकामाचे बिल काढण्यासाठी तक्रारदार जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालयात चकरा मारत होता. दरम्यान हे बिल मंजूर करण्यासाठी तक्रार जिल्हा क्रीडा अधिकारी कविता नावंदे आणि क्रीडा अधिकारी बस्सी यांना जिल्हा क्रीडा अधिकारी नावंदे यांनी स्वतःसाठी दोन लाख आणि क्रीडा अधिकारी बस्सी यांच्यासाठी पन्नास हजार रुपये अशी एकूण अडीच लाखांच्या लाचेची मागणी केली. आपले बिल सुरळीत निघावे यासाठी तक्रारदारांनी सुरुवातीला एक लाख रुपये जिल्हा क्रीडा अधिकारी नावंद यांना दिले. उर्वरित दीड लाख रुपये आणून देण्यासाठी तक्रारदाराकडे तगादा लावण्यात आला. त्यामुळे तक्रारदाराने थेट एसीबी कार्यालय गाठले आणि हा प्रकार सांगितला. एसीबीच्या पथकासमक्ष तक्रारदार जिल्हा क्रीडा कार्यालयात पोहोचला. पंचवीस मार्च रोजी एसीबीच्या पथकासह तक्रारदाराने जिल्हा क्रीडा अधिकारी नावंद यांची भेट घेतली. यावेळेस नावंद यांनी क्रीडा अधिकारी बस्सी सर येथे येतील, ते करून टाका असे म्हणून उर्वरित लाच रक्कम स्वीकारण्यास सहमती दर्शवली. पण प्रत्यक्षात लाचेची रक्कम नावंदे यांनी न स्वीकारल्यामुळे सत्तावीस मार्च रोजी सापळा रचून कारवाई करण्यात आली. यावेळेस मात्र पंचांसमक्ष क्रीडा अधिकारी नानकसिंग बस्सी यांनी स्वतःसाठी पन्नास हजार रुपये आणि जिल्हा क्रीडा अधिकारी कविता नावंदे यांच्यासाठी एक लाख रुपये अशी लाचेची मागणी केली. रक्कम स्वीकारण्याची तयारी देखील दर्शवली. त्यानंतर जिल्हा क्रीडा अधिकारी नावंदे यांनी स्वतःच्या केबिनमध्ये लाचेची रक्कम स्वीकारली. ही रक्कम स्वीकारताना जिल्हा क्रीडा अधिकारी नावंदे आणि क्रीडा अधिकारी बस्सी यांना एसीबीच्या पथकाने रंगेहात पकडले. दरम्यान जिल्हा क्रीडा अधिकारी कविता नावंदे, क्रीडा अधिकारी नानकसिंग बस्सी याच्या विरोधात परभणीच्या नानलपेठ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. अधिकाऱ्यांनी एवढ्या मोठ्या स्वरूपात लाचेची रक्कम स्वीकारल्याने परभणी जिल्हाभरात मात्र खळबळ उडाली आहे.